नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे रुद्र अकॅडमीच्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, या ठिकाणी आपण तलाठी भरती संदर्भात संपूर्ण माहिती बघणार आहोत, जसे की वय किती आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा पद्धती कशी असेल, त्यानंतर तुमचं पेमेंट वगैरे कसं कसं राहणार आहे, कोणकोणते विषय या ठिकाणी परीक्षेसाठी तुम्हाला असतील, याच्याबाबत संपूर्ण माहिती आपण इथे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात प्रथम पहा मित्रांनो, भरती करणारी संस्था कोण आहे? तर महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग या अंतर्गत तुमची भरती केली जाते. आता डिपेंड आहे की भरती करणाऱ्या कोणत्या संस्थेची निवड केली जाते. TCS किंवा IBPS या दोनपैकी एका संस्थेची निवड होऊ शकते तुमची भरती प्रक्रिया राबवण्यासंदर्भात. म्हणजे काय राबवण्यासंदर्भात? परीक्षा राबवण्यासंदर्भात. सुरुवातीला विभाग परीक्षा घेत होता, पण आता मात्र त्यानंतर जिल्हा निवड समितीची सुद्धा स्थापना करण्यात येत होती, पण आता विभाग जो आहे तो आपल्याला प्रायव्हेट कंपनीला या ठिकाणी म्हणजे खाजगी कंपनीला कॉन्ट्रॅक्ट देताना दिसत आहे. म्हणूनच TCS किंवा IBPS या दोनपैकी एका कंपनीची निवड तुमच्या परीक्षेसाठी केल्या जाऊ शकते या वर्षात जर जाहिरात आली तर. त्यानंतर पहा, इथे आपण शैक्षणिक पात्रता पाहूया. ज्यांना ज्यांना तलाठी भरतीसाठी अप्लाय करायचं आहे त्यांच्यासाठी आता शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? एक म्हणजे पदवीधर, कोणत्याही शाखेचा पदवीधर जरी असला तरी चालणार आहे. म्हणजे तुमचं BA असो, BCom असो, BSc असो, त्यानंतर इंजिनिअरिंग वगैरे झालेलं असो, कोणत्याही फील्डची तुमच्याकडे पदवी असणं गरजेचं आहे. इव्हन ओपन युनिव्हर्सिटीची असली तरी देखील चालणार आहे, मात्र पदवीधर तुम्ही असावे. दुसरं म्हणजे काय, MSc IT किंवा त्या समतुल्य असणारे कोर्सेस कंप्लीट केलेले असावे. एकतर MSc IT किंवा समतुल्य असणारा म्हणजे CCC वगैरे जर असेल तर त्या ठिकाणी चालणार आहे. कॉम्प्युटरचा जो काही बेसिक कोर्स असतो तो या ठिकाणी गरजेचा आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, वय. आता सर्वात महत्त्वाचं आहे की जर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे तर कोणत्या वयाचे उमेदवार या ठिकाणी अर्ज करू शकतात. तर कमीत कमी तुमचं वय असलं पाहिजे 18 आणि जास्तीत जास्त असलं पाहिजे 38 वर्ष. किती? कमीत कमी 18, जास्तीत जास्त 38 वर्ष. पण जर तुम्ही मागासवर्गीय कॅटेगरीमधून येत असाल तर या ठिकाणी 18 ते 43 वर्षापर्यंतची सूट तुम्हाला मिळते. ओपनमधून असाल तर 38 पर्यंत अप्लाय करू शकता. मागासवर्गीयमधून जर फॉर्म भरत असाल तर तुम्ही 43 वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. नंतर पहा, एकूण पदसंख्या अंदाजे आता काय येणार आहे, आगामी काळात जाहिरात येणार आहे, त्या संदर्भात विविध अपडेट सुद्धा आल्या होत्या, त्या मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दिलेल्याच आहे. तर इथे जागा किती येऊ शकतात, तर 5000 प्लस जागा अपेक्षित आहे. 5000 पेक्षा जास्त रिक्त पदे येण्याची शक्यता आहे, कारण की 2000 पेक्षा जास्त पदे रिक्त आहेत अशी माहिती मागच्या वर्षी समोर आलेली होती आणि त्यानुसार साधारणतः अंदाज आहे की 5000 पर्यंत पदे येऊ शकतात. मिनिमम 2000 प्लस तर पदे येण्याची दाट शक्यता आहे. नंतर पहा, हा जिल्हा वाटप. तर आता काही जण म्हणतील की संपूर्ण महाराष्ट्रात एवढे पदे येतात का, तर नाही मित्रांनो, जिल्ह्यानुसार त्या पदांचं वाटप होत असतं आणि जिल्ह्यानुसारच तुम्हाला अप्लाय करावं लागतं. जिल्ह्यानुसार लास्ट भरती जर पाहिली तुम्ही तर 2023 मध्ये झाली होती आणि त्यामध्ये सुद्धा जिल्ह्यानुसार आपण फॉर्म भरले होते. म्हणूनच 5000 जागा जरी तुम्हाला दिसत असल्या किंवा 2000 प्लस जागा जरी आल्या तरी देखील फॉर्म मात्र तुम्हाला जिल्हानिहायच भरावे लागतील. दुसरं पहा, पगार किती राहतो, तर सातव्या वेतन आयोग प्लस भत्ते जर आपण पाहिले तर 25,500 ते 81,100 या दरम्यान तुमचा पगार राहू शकतो.
नंतर पहा महत्त्वाच्या तारखा. आता सर्वांचा प्रश्न आहे की जाहिरात कधी येईल कधी येईल, तर पहा ह्या एक्सपेक्टेड तारखा आहे, या तारखेपर्यंत जाहिरात येण्याची शक्यता आहे. इथे आपण पाहूया. सर्वात प्रथम पहा तुम्ही, जाहिरात प्रसिद्ध होण्याची एक्सपेक्टेड तारीख आहे ऑक्टोबर ते नोव्हेंबर 2025, म्हणजे अजून आपल्याकडे 3 महिन्याचा कालावधी बाकी आहे जाहिरात येण्यासाठी. इथून जर तुम्ही पाहिलं तर जवळपास 5 ते 6 महिने, म्हणजे जर ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये जाहिरात आली तर तुमची परीक्षा जी आहे ती फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये होण्याची शक्यता आहे. म्हणून 5 ते 6 महिन्याचा कालावधी सध्या तुमच्याकडे शिल्लक आहे. या दरम्यान तुम्ही चांगली तयारी करू शकता. जर तलाठी भरतीसाठी तुम्हाला निवड व्हायची असेल किंवा तुमची निवड व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आतापासून अभ्यासावर फोकस करणं गरजेचं आहे. तारीख जी आहे ती कन्फर्म नाही आहे, पण एक्सपेक्टेड तारीख जर आपण पाहिली तर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जाहिरात येऊ शकते. नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये तुमचे फॉर्म भरल्या घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर डिसेंबरच्या शेवटला फॉर्म भरण्याची अंतिम तारीख राहू शकते. फेब्रुवारी मार्चमध्ये तुमचे पेपर होतील, म्हणजे एकतर डिसेंबरमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला तर तुमचे 2 ते 3 महिन्यानंतर म्हणजे फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये परीक्षा होण्याची शक्यता आहे आणि निकाल जो आहे तो एप्रिल किंवा मे 2026 पर्यंत लागू शकतो. अशा पद्धतीने ह्या काही एक्सपेक्टेड तारखा आहे. आता ज्यांना ज्यांना वाटते की कधी येईल कधी येईल, तर ह्या अंदाजित तारखा आहे. याचप्रमाणे येईल असं नाही, या अगोदरही तलाठीची भरती येऊ शकते किंवा याच्यापेक्षा लेटही होण्याची शक्यता आहे. पण तुम्ही मात्र तुमचा अभ्यास हा सुरू ठेवा, कारण की भरती तर येणारच आहे, थोडी लेट का होईना पण भरती नक्की येईल. त्यामुळे तुम्ही अभ्यास जो आहे तो तुमचा सुरू ठेवा. आता नेमका अभ्यास काय करायचा, तर परीक्षा पद्धती कशी असणार आहे ते पहा. एकच पेपर होईल, ऑनलाईन पद्धतीने आपला पेपर राहणार आहे. 100 गुण, 100 गुण नाही तर 100 प्रश्न, 100 प्रश्न आपल्याला असतात, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण, याप्रमाणे 200 गुणांचा तुमचा पेपर होणार आहे. एकूण पेपर होईल 200 गुणांचा, 100 प्रश्न असतील. त्यासाठी 2 तासाचा कालावधी म्हणजे 120 मिनिटं परीक्षेसाठी तुम्हाला मिळणार आहे आणि निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नाही, यापूर्वीही नव्हती आणि आगामी काळातच ती नसेल असं आपण अपेक्षित करू शकतो, कारण की गेल्या ज्या काही आतापर्यंत भरती झाल्या त्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नसते. 2 तासाचा कालावधी असतो, 100 प्रश्न असतात आणि 200 गुणांचा पेपर या ठिकाणी होतो ऑनलाईन पद्धतीने. त्यानंतर पहा आता प्रश्नपत्रिका कशा स्वरूपाची असते, तर प्रश्नपत्रिका जी आहे मराठी भाषेवर असतात 25 प्रश्न, या ठिकाणी गुण नाही, प्रश्न क्वेश्चन. मराठी भाषा जी आहे मराठी व्याकरण यावर आधारित असतात 25 प्रश्न, इंग्रजी भाषेवर आधारित असतात 25 प्रश्न, सामान्य ज्ञानवर आधारित असतात 25 प्रश्न आणि बुद्धिमत्ता चाचणीवर आधारित असतात 25 प्रश्न. अशी एकूण 100 प्रश्नांची तुमची प्रश्नपत्रिका असते. 25-25 मध्ये त्याचं डिवायडेशन आहे, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता असे एकूण 100 प्रश्नांचा तुमचा पेपर होत असतो. नंतर पहा की अभ्यासक्रम काय आहे, तर महत्त्वाचे मुद्दे जर आपण पाहिले, मुख्य मुद्दे की ज्यावर प्रश्न येतातच, तर तो आहे महाराष्ट्राचा इतिहास व भूगोल, यावर हमखास आपल्याला प्रश्न विचारला जातो. त्यानंतर चालू घडामोडीशी संबंधित हमखास प्रश्न असतात. पंचायत राज व महसूल प्रणाली यावर देखील प्रश्न विचारले जातात. त्यानंतर मराठी व इंग्रजी व्याकरण हे तर विषयच आहे तुमचे, यावर तर प्रश्न विचारले जातातच. गणित आणि बुद्धिमत्ता यावरही प्रश्न हमखास असतात. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित आणि बुद्धिमत्ता अशा पद्धतीचा तुमचा पेपर पॅटर्न जो असतो आणि प्रत्येक विषयाला 25 प्रश्नांचं वेटेज आहे, म्हणजे 50 मार्कांचं वेटेज प्रत्येक विषयाला या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. नंतर पहा की अप्लाय करण्यासाठी साईट कोणती आहे किंवा अर्ज भरण्यासाठी, तर इथे जी आहे ती गव्हर्नमेंटच्या ह्या साईट आहेत, यावर आपल्याला माहिती जी आहे ती प्रोव्हाइड केल्या जाऊ शकते. लिंक जी आहे ती सुद्धा ॲक्टिवेट होईल. लिंक जशी प्राप्त होईल तशी तुम्हाला आपल्या ग्रुपला किंवा आपण आपल्या यूट्यूब चॅनलला त्या संदर्भात व्हिडिओ बनवूच की कशा पद्धतीने अप्लाय करायचं. अजून अप्लाय करणं सुरू झालेलं नाही. एक्सपेक्टेड ज्या काही तारखा होत्या त्या आपण पाहिलेल्या आहेत. ही जी वेबसाईट आहे याला तुम्ही व्हिजिट करू शकता, mahabhumi.gov.in, यावर तुम्हाला अपडेट जी आहे ती तलाठीबाबतची गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर मिळू शकते. दुसरं म्हणजे आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे की लागणारी कागदपत्रे, ज्यांना ज्यांना फॉर्म भरायचा आहे, काही जण विचारतात की कोणकोणती कागदपत्रे आहेत जी आम्ही तयार ठेवावी किंवा कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत जे आम्हाला लागतील, तर यामध्ये फोटो आणि सही इम्पॉर्टंट आहे, फॉर्म भरताना तुम्हाला लागतं. नंतर पदवीचं प्रमाणपत्र म्हणजे ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, त्यानंतर MSCITचं प्रमाणपत्र म्हणजे संगणकचं प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र जर तुम्हाला मागासवर्गीयमधून फॉर्म भरायचा असेल, मग कोणतंही असो, ST असो, SC असो, OBC असो, जर फॉर्म भरायचा असेल तर त्या प्रवर्गाचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. म्हणूनच महत्त्वाचं आहे फॉर्म भरताना कास्ट सर्टिफिकेट, कारण की त्याचा नंबर वगैरे कधी कधी फॉर्म भरताना टाकावा लागतो. आणि नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र, आता जे काही ज्यांना ज्यांना नॉन क्रिमिलेअरची अट आहे त्यांना हे सादर करावं लागतं आणि ते ज्या वर्षी जाहिरात आलेली असेल त्या चालू आर्थिक वर्षातील असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला आरक्षणाचा लाभ घेता येतो, अन्यथा घेता येत नाही. मात्र SC STसाठी ते लागू नाही, ज्यांना लागू आहे त्यांच्यासाठी ते असणं गरजेचं आहे. आता डॉक्युमेंट झाले, फोटोसही, पदवी प्रमाणपत्र, संगणक प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट हे आहे अत्यंत महत्त्वाचे डॉक्युमेंट जे तुम्हाला फॉर्म भरताना आवश्यक राहतील. तर पहा मित्रांनो, इथे आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे की पेपर कसा असणार आहे, त्यानंतर एक्सपेक्टेड तारखा काय असू शकतात, जागा किती येऊ शकतात, परीक्षा पद्धती कशी असणार आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंट आहेत जे तुम्हाला फॉर्म भरताना आवश्यक राहतील. त्यासोबत आपण वयही बघितलेलं आहे. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.